हाय, नमस्कार, कशा आहात तुम्ही? आहो बरेच असाल. श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे माझ्या गोड ताई आणि दादांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा, सुख, शांती, समृद्धी चा जावो हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे आणि तुमचे जे काही स्वप्न असेल ते पूर्ण हो आणि तुमच्या जीवनात आनंदी आनंद भरो हीच मी देवासमोर प्रार्थना करते. आणि चला व्हिडिओची सुरुवात करते. तर झालं का तुमचं चहा पाणी वगैरे सर्वांचं? आणि मी व्हिडिओ सकाळी सकाळीच सुरुवात करत आहे. तर गुड मॉर्निंग पुन्हा सर्वांना. आणि माझा व्हिडिओ फुल वॉच करा, स्किप न करता फुल वॉच करत जा, कारण माझे तुम्हाला माहीत आहे माझे सबस्क्रायबर झाले पण वॉच टाईम अजून पूर्ण झालेला नाही आहे. तर मी तुमच्याकडून आशा करते की माझा व्हिडिओ तुम्ही फुल वॉच कराल आणि मला सपोर्ट कराल. तर चला आज मला बनवायचा आहे चिवडा. कशासाठी बनवायचा आहे, काय बनवायचं आहे हे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच. तर चला आता बनवते आणि तुम्हाला दाखवते पण बनवताना.
तर चला आता बनवत आहे चिवडा. मी तर सुरुवातीला तुम्हाला सांगितलंच आहे चिवडा बनवते, पातळ पोह्यांचा चिवडा बनवत आहे. पातळ पोहे थोडे आता उन्हात ठेवते. उन्हात असल्यामुळे कसं गरम आले ना तर चिमुडल्यासारखे होत नाही ते भाजताना. आणि छान भाजतो ना आपण तेव्हा मग ऊन दाखवल्याशिवाय भाजायचे नाही, कारण आता हिवाळा आहे, थंडीमुळे ते थोडेसे आखुडल्यासारखेच होतात, त्याच्यामुळे उन्हात ठेवावं लागते. आणि सुरुवातीला मी पहिले साबुदाणा करून घेत आहे. मला आहे उपवास, कामं वगैरे पूर्ण आवरून गेलेले आहे. कामाचा व्हिडिओ वगैरे काही बनवला नाही मी, कारण म्हटलं चिवड्यामध्येच वगैरे शॉर्टकट थोडं म्हणजे वेळ जाते, त्याच्यामुळे पटपट कामं आवरले. आणि आता करत आहे पहिले साबुदाणा, कारण की पोटात टाकल्याशिवाय कामाला एनर्जी येणार नाही म्हटलं उपवास असल्यामुळे. तर म्हणून मी साबुदाणा करून घेते आणि छान खाऊन घेते साबुदाणा पहिले. आणि खाल्ल्यानंतर मग तुम्हाला चिवड्याची रेसिपी दाखवते. रेसिपी म्हणजे आता चला म्हटलं शेअर करा तुमच्यासोबत. दिवाळीला वगैरे तर नव्हतं केलं मी, कारण का दिवाळीला वगैरे खूप घाई राहते, दिवाळीपासून चिवडा बनवलेलाच नव्हता. आणि आता याच्यासाठी बनवत आहे की म्हणजे मुलीसाठी वगैरे पाठवायचा आहे चिवडा, त्याच्यामुळे मागे आली होती ना ती, तर तेव्हा मी बनवणार होती, पण तेव्हा बनवणं झालंच नाही, कारण ती आली म्हणजे फिरणं हे ते असते त्याच्यामुळे. तर आता बनवत आहे. आणि तसेच म्हटलं संक्रांत वगैरे आहे तर लाडू चिवडा वगैरे पाठवणं होऊन जाते, कारण आपण खातो आणि मुलांना भेटत नाही तर आपलं मन कसं इकडे आपल्या गळ्यातून घासच नाही जात. आणि घास नाही जात म्हणजे जेवावं तर लागते, जेवण तर करावंच लागते, पण सगळं मन आपलं गुंतलं असते मुलांमध्ये, त्याच्यामुळे. तर मी म्हटलं पटकन मी हळदी कुंकू वगैरे अजून केलेलंच नाही आहे, तर थोड्या दिवसातच करून टाकेल, कारण घराची साफसफाई वगैरे हे ते व्हायची आहे त्याच्यामुळे. आणि जेव्हा मी करेल तेव्हा तो व्हिडिओ येईलच माझा हळदी कुंकाचा वगैरे. पण सध्या म्हटलं पहिले मुलांसाठी म्हणजे चिवडा लाडू हे ते पाठवून द्यावं, त्याच्यानंतर आपण सगळं करा. म्हणून मी त्या दिवशी जे लाडू बनवले होते ना ते आता पूर्णच मुलीसाठी पाठवून देत आहेत. आणि त्याच्यानंतर चिवडा लाडू जे काही होतं मी त्या दिवशीचं पुरण पण वाचून ठेवलेलं होतं.
असं वाटते सणाच्या दिवशी आपण सण करून खातो, मुलांना काही म्हणजे मिळत नाही, त्याच्यामुळे मनाला दुःख होते. पण आता काय, दूरला राहिल्याशिवाय म्हणते ना काही कळत नाही, तर त्याच्यामुळे मुलांना आपल्या याच्यासाठी राहावंच लागते. आणि त्याच्यानंतर झालेला आहे साबुदाणा बनवून आणि साबुदाणा बनवून झाल्यानंतर म्हटलं खाऊन घेते आणि दही आणि साबुदाणा खात आहे. तर खाल्ल्यानंतर मग म्हटलं छान मस्त आपल्या चिवड्यामध्ये मन लागेल चिवडा करायला, कारण कामाला वेळ होते ना, त्याच्यामुळे भूक लागून जाते. तर छान आता साबुदाणा खाऊन घेतला आणि पोहे भाजून, सॉरी भाजून नाही, गाळून घेते, कारण की त्याच्यामध्ये एक वेळा गाळलं ना तर धूळ वगैरे म्हणजे असा निघून जाते त्याच्यातला चुरा वगैरे. तसंही डीमार्टमधून आणले तर त्याच्यामध्ये काही होतं वगैरे नाही, कचरा वगैरे काहीच नव्हता, पण तरी मनाची इच्छा पूर्ण व्हायला पाहिजे म्हणून की कचरा काडी हे ते असतेच, त्याच्यामुळे तर छान पोहे वगैरे भाजून घेतले आणि तेल आणि हळद टाकते मी आणि नंतर पोहे भाजून घेते. त्याने काय होते छान मस्त म्हणजे त्याला कलर वगैरे येऊन जाते. आणि बघू शकता आता मी टायटल थंबनेलवरून तुम्हाला कळून गेले असेल की दोन वस्तू कोणत्या, तर चिवड्यामध्ये धने आणि सोप, जाडी सोप आणि धने हे जर टाकले ना तर चिवड्याला छान टेस्ट येते, खूपच मस्त टेस्ट येते चिवड्याला. थोडंसं जास्त उस्तच टाकायचं, खूप छान लागते. आणि त्याच्यामुळे तुम्ही मग बाकी वस्तू कितीही कमी टाकले ना तरी चालते, पण धने आणि सोप छान टाकायची, थोडी जास्त उस्तच म्हणजे टेस्टी बनते चिवडा. आणि मी तर नेहमी टाकते, माझा अनुभव आहे म्हणून तुम्हाला शेअर करत आहे तुमच्यासोबत. तर चला आता मस्त चिवडा करून घेते. पोहे वगैरे भाजून घेतलेले आहे आणि दालिया वगैरे सगळं साफ करून घेतला आणि सगळं पॅकिंगचं सामान आणते मी, पण तरी थोडंफार म्हटलं एक हात मारूनच दालिया वगैरे छान स्वच्छ साफ करून घेतला. आणि घेतल्यानंतर कढईत मी आता तेल वगैरे टाकूनच घेतलेलं आहे आणि शेंगदाणे त्या तेलामध्ये शेंगदाणे आणि दालिया तळून घेते छान. आणि मी पोहे पहिले तेलामध्ये भाजले ना तर म्हणजे त्याच्यामुळे एका कढईतच मसाला पूर्ण तयार करते. मसाला पूर्ण तयार केला कढईत का मग त्याच्यामध्ये ओतते. असं मी स्पेशल अजून मोठं घमेलं ठेवून त्याच्यावर हे नाही करत, म्हणजे त्याच्यात मसाला बनवून पोहे असे कालवत नाही, पूर्ण मसाला कढईत बनवते. कढईत बनवल्यानंतर मग त्याच्यात मिक्स करते. मग डबल म्हणजे गॅसवर गरम करून का जसं आपण हे करतो ना मिक्स, तसं करायचं काम नाही. लगेचच कढईत बनवल्यावर त्याच्यात टाकून मिक्स होऊन जातात ते आणि त्याला लागून जातात. थोडा वेळ म्हणजे मुरायला थोडं वेळ लागते, कारण का आपण जेव्हा चिवडा सुरुवातीलाच बनवतो ना तेव्हा आपल्याला फिक्का तर थोडंसं तिखट कमी असं वगैरे लागतात. पण नंतर पूर्ण मिक्स होऊन जातात, थोडा वेळ लागते त्याला. तर तळून झालेले आहे दालिया वगैरे छान आणि दालिया वगैरे तळून घेतला आणि आता करत आहे. तर बघा, पहिले सुरुवातीला सोप धने टाकून घ्यायचे, त्याचा सेंट तेलामध्ये छान उतरतात आणि त्याच्यामुळेच चिवड्याला कसा खूप सुंदर असा छान चव येते. आणि त्याच्यानंतर बाकीचं जे आहे लसूण झालं आणि लसणाचा पण सेंट येते, लसूण पण टाकून द्यायचा सोबतच, लसूण, खाकस, जिरं आणि सोप आणि धने हे पूर्ण मिक्स करून घेतलं मी, पहिले टाकून घेतलं. तेच तेलात झाल्यानंतर मग कांदे आणि मिरची टाकली. मिरच्या वगैरे जास्त नाही टाकल्या मी, कारण तिखट टाकणार होती मी त्याच्यामुळे. आणि आता हे तळलेलं जे आहे दालिया आणि शेंगदाणे ते पूर्ण मिक्स करून घेते पोह्यांमध्ये. जे भाजलेले पोहे होते ना त्याच्यामध्ये मिक्स करून घेते, म्हणजे मी एक एक तळत जाते आणि त्याच्यात टाकत जाते. आणि आता पूर्ण ते झालेले आहे छान, कांदे वगैरे लाल आले होते. आणि आपल्याला जे हळद टाकायची आहे, तिखट टाकायचं आहे ते पूर्ण मसाला तयार झाल्यावरच टाकते, कारण सुरुवातीलाच आपण टाकलं ना तर ते म्हणजे नाहीतर जळून जाते. आणि कांदा टाकला तर माझं मीठ टाकायचं राहून गेलेलं होतं, तर आपण कांदा जेव्हा टाकतो ना तेव्हा कांदा टाकल्यावरच मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कांदा लवकर शिजून जाते मीठ टाकल्यामुळे. तर माझा राहून गेलेला होता, मी मीठ म्हणजे मीठ राहून गेलेलं होतं, मी मीठ नंतर टाकलं. तर छान मसाला वगैरे तयार झाला आणि ओतून घेतला आणि थोडंसं कढईला असं तेल वगैरे लागून राहते ना तर ते पोहे टाकून मिक्स करून घेतलं पूर्ण आणि झाला माझा चिवडा. आणि ह्या चिवड्याला काही वेळ नाही लागत बनवायला, 10 ते 15 मिनटात तुमचा चिवडा बनवून होऊन जाते. फक्त पोहे चांगले भाजण्यात आले पाहिजे आणि सोप आणि धने त्याच्यात टाकले ना तुम्ही आणि तर आणि तेल आपल्यानुसार टाकायचं. आता कोणाला कसं जास्त लागते आणि कोणाला कमी लागते, कोणी कमी तेलाचा चिवडा खाते. आणि बघा, ते करता करताच माझ्या हाताला एवढा जोरात चटका लागला त्या कढईचा की बस. ते म्हणतात ना, अरे संसार संसार जसा चुला ताव्यावर, आधी हाताला चटके तेव्हा मिळते भाकर, तशी एका गृहिणीची गत आहे. कोणतंही काम करायला घाईघाई असं जातो ना आपण तर आपल्याला काही हाताला चटका हे ती लागतेच. तर ते खरंच आहे, ते गाणं निघालं आहे ना तर ते खरंच आहे. चटके लागल्याशिवाय म्हणते माणूसही म्हणजे जीवनात सामोरं जात नाही आणि कोणतीही गोष्ट सुधरत नाही. तसंच माझ्यासोबत घडलेलं आहे. एवढी घाई करत होती मी तर घाई घाई तो थोडासा चटका लागलाच. तर छान मसाला करून घेतला आणि मिक्स करून घेतला. तर बघू शकता झाला चिवडा खमंग मस्त कुरकुरीत चिवडा तयार झाला.